होता.
ज्या जनार्दन स्वामींच्या नावावरती अ, हे सगळं सुरू आहे, अ, जगद्गुरु संत श्री जनार्दन महाराज, तर त्यांचा जन्म एकोणीसशे चौदा साली झाला असं तुम्ही सांगताय आणि तुम्ही त्यांना भगवान शंकराचा अवतार अशा पद्धतीने त्यांना, हो ते सगळंच.
चौदा हो. आहे तर.
परंतु असं काय होतं की जन्मल्या जन्मल्याच आपण कोणाला काही असं अ, उपाधी वगैरे देत नाही. असं कधी वाटलं की अ, जनार्दन स्वामी हे भगवान शंकराचा अवतार आहेत किंवा त्यांचा अंश आहेत, जे अ, जनकल्याणासाठी जन्म झालाय, अशी काही उदाहरणं किंवा काही अनुभव आपण सांगू शकतो?
हां. नक्की, नक्की. मग जन्मतःच जेव्हा जन्माचं जे म दिवस आहे, बघा तो दिवस होता ललित पंचमीचा, जो नवरात्रीचा पाचवा दिवस, तेही सकाळच्या मुहूर्तावर.
हं. हं. बरोबर. हं.
म्हणजे सगळे जे त्या दिवशीचे जर ग्रह नक्षत्र आपण पाहिले, ते कुंडली पण आपण पाहिली, तर ते कोणीही बघू शकतं आणि ते बघू शकतं की काय त्याच्यात महत्त्व.
हं.
अनुराधा नक्षत्र, आनंदनाम संवत्सर, हे सगळे चांगले चांगले ग्रहदशा जी आहे ती त्या ठिकाणी आली होती.
हं. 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 बरं.
आणि त्यांच्या मातोश्री, ज्या मातोश्री म्हाळसा माता, यांनी गर्भावस्थेतच सार्थ श्री एकनाथी भागवत ऐकलं पूर्ण.
हं. हं.
आणि योगायोग असा की भागवत ग्रंथाचं पूर्ण ज्या दिवशी झालं त्याच दिवशी जनार्दन स्वामींचा जन्म झाला.
हं. वाह!
त्यांचे मामा जे होते, म्हणजे मातोश्री म्हाळसा मातांचे भाऊ, त्यांनी पूर्ण पारायण केलं होतं, त्यांनी पूर्ण ग्रंथ वाचला होता आणि ते आईने ऐकलं होतं.
हं. हं. हं.
आता गर्भावस्थेतच ऐकलं, जसं अभिमन्यूने चक्रव्यूहाचं ज्ञान घेतलं तसं गर्भावस्थेतच जनार्दन स्वामींनी भागवत ग्रंथ पूर्ण ऐकला होता.
हं.
आणि त्यांचा तो आवडता ग्रंथ बरं का, सार्थश्री एकनाथी भागवत.
बरं. हं.
त्या ग्रंथाच्याच सगळ्या नियमांना आपल्याला जीवनामध्ये त्या बाबाजींच्या दिसतात.
हं.
जनार्दन स्वामींचं जीवन जे आहे पूर्ण भागवतावर आधारित आहे.
हं.
आणि अशा म्हणजे अजून काही गोष्टी घडल्या, जसं कुंडली पाहिल्यानंतर ब्राह्मणांनी सांगावं की हा बालक काही साधारण नाही आहे, कारण त्यांचं जन्मनाव नारायण होतं.
हं. हं.
पण ब्राह्मणांनी काय सांगितलं की हा बालक जिथं जाईल तिथं जनतेचं कल्याणच करेल, म्हणून याचं नाव तुम्ही जनार्दन ठेवा, जन अर्धन.
हं. अच्छा. जनार्दन.
म्हणून मग नारायण जे जन्मनाव होतं ते बदलून जनार्दन असं त्यांना लहानपणी म्हणण्यात आलं, असं जनार्दन नाव झालं.
हं.
पंधरा दिवसाचंच बालक जेव्हा भगवान शंकराच्या फोटोकडे पाहून हसतोय, हात करतोय, तर ही काही साधारण संकेत नसतं.
हं. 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 बरोबर.
तर त्याच्यानंतर लहान वयातच लवकर उठणं, पहाटे चार वाजता उठणं, ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचं जी सवय, असं आपले मुलं काही उठतात का सांगा बरं?
हं. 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 बरोबर. नाही.
मग हे बालपणी जेच दाखवले जनार्दन स्वामींनी, पहाटे चार वाजता उठणं, थंड पाण्याने आंघोळ करणं, गावातल्या सगळ्या मारुती मंदिरात जाऊन मारुतीला पाणी घालणं, आणि पाच वर्षाचंच असताना भगवान शंकराचं महादेवाची पिंड तयार केली नदीवर जाऊन, श्री शिवना नदीवर.
हं. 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 अरे वाह! हं.
त्या शिवना नदीच्या तीरावर वाळू घेतली, वाळूचं शिवलिंग बनवलं, त्याच्यावर पानं टाकली, तर ते पानं बेलाची होती. आता हे सगळं कोणी सांगितलं त्यांना?
हं.
मग लहानपणी कोणीच न सांगता अशा अनेक गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
हं.
त्याच्यानंतर बारा वर्षापर्यंत त्यांनी सगळे ग्रंथ वाचून काढले, सगळ्या ग्रंथांचा अभ्यास केला बारा वर्षाच्या वयामध्ये.
हं.
आजचा बारा वर्षाचा मुलगा काय करतो?
बरं का. त्याच्यानंतर पुढे त्यांना घर त्याग करायची इच्छा झाली.
हं.
बारा वर्षाच्या वयातच ते घर सोडून तपश्चर्याला जायचं म्हणत होते. म्हणजे ह्या वयामध्ये तपश्चर्याची इच्छा का व्हायली? म्हणजे अवतारी कार्य जे त्यांनी करायला आले होते त्यानुसार ते घराचा त्याग करून तपश्चर्याला जाणार होते.
हं.
पण मातोश्री म्हाळसा मातेंनी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले.
हं.
प्रेम असतं मुलावर. मग आईने सांगितलं, अट टाकली की जना जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तू घर सोडायचं नाही.
हं. हं.
आता हे आईच्या शब्दाखातर, आईने शपथ घातली डायरेक्ट की जना तुला माझी शपथ, माझ्या जीवात जीव असेपर्यंत तू घर सोडायचं नाही.
हं. बरोबर. हं.
असं शपथ घातल्यामुळं मग जनार्दन स्वामी अडकले त्या शब्दामुळे.
हं.
आणि त्यांनी ठीक आहे म्हणले आई, जशी तुझी इच्छा.
हं.
मग आई आणि ते वेगळे राहिले, ते कुटुंबात राहिले नाही, लक्षात घ्या.
हं. अच्छा.
ते वेगळे राहिले. त्यांनी गोशाळा सुरू केली, गोमातेची सेवा केली, किराणा दुकान टाकलं, असे अनेक मग मुलांना शिकवण्याचं काम केलं गावातल्याच मुलांना.
हं. हं.
आणि नंतर मग काही वर्ष त्यांनी माणिक शेठच्या शेतावर सुद्धा काम केलं, करंजगावला जाऊन सालानी काम केलं.
अच्छा.
त्याही ठिकाणी त्यांनी अनेक लीला दाखवल्या. आता एकाच वेळी एक व्यक्ती दोन दोन ठिकाणी राहू शकतो का?
नाही.
नाही. पण ह्या ठिकाणी काय घडलं, करंजगावच्या माणिक शेठच्या शेतामध्ये माणिक शेठ हे पंढरीच्या वारीला जाण्यासाठी परवानगी देत नव्हते जनार्दन स्वामींना.
हं, हं.
आता ते मालक होते आणि हे सालानी काम करत होते.
हं.
तर मग करंजगावच्या माणिक शेठला त्यांनी सांगितलं की मला आषाढीच्या वारीला जायचंय पंढरपूरला.
हं.
आता संतच ते, त्यांना देवाची आवडच आहे.
हं.
मग पण माणिक शेठनी परवानगी दिली नाही.
हं.
मग काही नाही बोलले जनार्दन स्वामी, हे मात्र गेले. माणिक शेठ मात्र पंढरपूरला गेले, वारीला गेले.
वारीला. हं.
तिथं गेल्यानंतर त्यांना काय दिसलं, खूप मोठी गर्दी होती. त्या गर्दीमध्ये जनार्दन स्वामी त्यांना दिसले, जना दिसला त्यांना.
अच्छा. हं.
त्या जनार्दन स्वामीने असं म्हणत नव्हते त्यावेळेस, जना दिसला त्या ठिकाणी.
हं. हं.
यांना राग आला, कारण ह्यांना तर मी येऊ नको म्हणलं होतं, हा कसं काय इथं आला.
हं. हं. बरोबर.
मग माणिक शेठ घरी गेले, पत्नीला म्हटले की ह्याला मी तर येऊ नको म्हणलं होतं, हा कसं काय तिथं आला होता.
हं. हं.
तर पत्नी म्हणते, हे काय बोलताय तुम्ही, हा तर चोवीस तास माझ्या नजरेसमोरच आहे, शेतामध्येच राबताना दिसतोय दोन दिवसापासून, आणि तो कसं काय तिथं येईल म्हणे.
हं. हां. अच्छा.
तेव्हा माणिक शेठचे डोळे उघडले की हे काही साधारण व्यक्तिमत्व नाही आहे.
हां.
आणि त्यांनी एकाच वेळी दोन्ही ठिकाणी जनार्दन स्वामी जेव्हा पाहिले, त्यांनी पाय मग धरलेत जनार्दन स्वामींचे, की माझ्याकडून, म्हणजे त्यांनी त्यांना राबवलं होतं ना त्यांच्या शेतामध्ये, म्हणून त्यांनी पाय धरले की माझ्याकडून चूक झाली, पण तुम्ही आता मी जे देतोय ते घ्या.
हं. बरोबर, बरोबर. हं.
पण बारा एकर जमीन त्यांना घ्यायला लावली.
अरे!
बाबाजी घेत नव्हते, परंतु त्यांनी ज-, जबरदस्तीने त्यांना दिली.
हं. हं.
आणि ती बारा एकर जमीन सुद्धा जेव्हा जनार्दन स्वामी घरी गेले परत, म्हणजे आईकडे गेले, तर त्यांचे काका जे होते बाजीराव पाटील, ते त्यांना खूप त्रास देत होते जनार्दन स्वामींना.
हं. हं. हं.
मग त्यांनी सांगितलं की ही बारा एकर जमीनमध्ये माझाही वाटा आहे.
हं.
मला दे. तर जनार्दन स्वामींनी त्यांना सहज देऊन टाकली, बारा एकर जमीन घेऊन टाक, काय अडचण नाही. म्हणजे इतका निर्मोहीपणा पण होता.
हं. हं, हं, हं.
अशी खूप त्यांची लक्षणं जी होती ते सर्व अवतारीच होती.
हं.
त्याच्याही पुढचं सांगतो, म्हणजे जेव्हा ते तपश्चर्येला गेले तेव्हा बाजीराव पाटील जे काका होते ते त्यांना जबरदस्तीने परत घ्यायला आले होते घरी दहेगावला.
हं. हं. हं.
तर त्या ठिकाणी त्यांनी लीला दाखवली. काय दाखवलं, थोडा वेळ मग आतमध्ये गेले, बराच वेळपासून येत नाही बाहेर म्हणून ही गुफ गुफेमध्ये गेले बाजीराव पाटील.
हं, हं.
तर त्यांना काय दिसलं, साक्षात भगवान शंकर जसे बसलेले असतात, म्हणजे त्यांच्या गळ्यामध्ये पाच फण्यांचा नाग त्यांच्या डोक्यावर छत्र धरून तिथं त्यांनी पाहिलं.
वाह! त्या साप. हं.
ध्यानस्थ अवस्थेत होते जनार्दन स्वामी.
हं.
आता हे जे पाहिलं की पाच फण्यांचा नाग त्यांच्या डोक्यावर आहे, दाढी जटा सगळ्या आहेत, तर त्यांना तेव्हा समजलं की हे काही साधे व्यक्तिमत्व नाही आहे.
हं. हं. साधे पुरुष. हं.
मग त्यांनी परत त्यांना काही कधी त्रास दिला नाही.
हं, हं.
त्याचबरोबर म्हणजे जेव्हा मातोश्री म्हाळसा मातेचं निधन झालं त्यावेळी दाढी जटा काढण्याचा विषय आला.
हं. हं.
जनार्दन स्वामींना दाढी जटा होत्या.
हं.
मग सज्जन नाव न्हावी म्हणून तिथं होता दहेगावमध्ये, त्याला सांगण्यात आलं की त्यांच्याही दाढी जटा काढा.
हं. हं.
तर बाबाजींनी सांगितलं की बाबा मला काढण्याची गरज नाही, तू काढू नकोस. पण तो ऐकला नाही. मग त्याने वस्त्रा लावला.
हं.
वस्त्रा लावल्या लावल्या तो उलटा व्हायचा. हा चमत्कार तिथं त्या सज्जन न्हाव्याला दिसला.
हं.
म्हणजे त्वचेला तो स्पर्शच करू शकला नाही.
अच्छा.
असे मग अजूनही बरेचसे असे साक्षात्कार आहेत. त्याच्या पुढे तर भरपूर मग अनुभव आहेत जातेगावच्या डोंगरावरचे वगैरे.
हं, हं.
तर लाखो लोकांना ते अनुभव आलेले आहेत. वाचासिद्धी होती, अंतर्यामी होते, कुठं काय होतं हे सांगू शकत होते.
हं.
बैल हरवले तरी लोक जायचे बाबाजींकडे की आमचे बैल हरवले, तर बाबाजी सांगायचे या ठिकाणी जा, तुमचं बैल तिथं दिसेल.
हं.
इतकी सिद्ध ते होते. त्याच्यामुळे हे अवतारी कार्य, भगवान शंकराचा अवतार, याला काही म्हणजे प्रश्नचिन्ह अजिबात नाही. तुम्ही लाखो लोकांना जाऊन विचारू शकता नाशिक जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये की जनार्दन स्वामी हे अवतारी होते, ते म्हणतील हो होते.
हं, हं. हं. बरोबर. कोण?
कोणाला शंका त्याच्यात नाही आहे.
हं. नाही, खूपच छान. कारण आणि ह्या सगळा जीवनपट ऐकल्याच्या नंतर अगदी असं भावविभोर अ, होऊन जायला होता आणि अ, खूप सुंदर आहे सगळ्या गोष्टी. मला असं वाटतं की.